नमस्कार, मी सुवर्णा जोशी. ह्या सकाळच्या सातच्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बातमी बॉलिवूडमधल्या कथित ड्रग्ज प्रकरणाची आहे. एनसीबीनं दीपिकाची मॅनेजर karishma prakash हिच्या घरी छापा टाकलेला आहे. करिश्माच्या घरात अंमली पदार्थ सापडलेले आहेत. एनसीबीच्या मुंबई युनिटनं ही कारवाई केलेली आहे. एनसीबीनं आणखी काही ठिकाणी छापे टाकलेत. एनसीबीकडून करिश्मा प्रकाशला समन्सही बजावण्यात आलेला आहे. करिश्माची उद्या एनसीबीकडून चौकशी केली जाणार आहे. एनसीबीची वरिष्ठ अधिकारी समी एनसीबीचे वरिष्ठ अधिकारी समीर वानखडे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.
कल के लिए समन किया गया, इन्वेस्टिगेशन जारी है.
को नहीं अरेस्ट की गई आज.
अ,
सर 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 क्या करिश्मा ट्रेसेबल है, मिल पाई नहीं? नहीं, आज बुलाया था आप लोगों ने इसको.
कल के लिए समन किया उनको.
राज्याच्या राजकारणामध्ये मुंढे भाऊ आणि बहीण म्हणजेच धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंचं विळ्या भोपळ्याचं नातं सगळ्यांना माहिती आहे. एकमेकांवर टीका आरोप करण्याची एक सुद्धा संधी हे दोघं सोडत नाहीत. पुण्यामध्ये मात्र ऊसतोड कामगारांच्या प्रश्नासाठी झालेल्या बैठकीत हे दोघं एकत्र आले होते. या प्रश्नावर तोडगा काढण्याकरता त्यांची एकत्र चर्चा सुरू होती. सुरेश धस यांना बराच वेळ बैठकीत येऊ दिलं गेलं नाही. या मुद्द्यावर पंकजांना प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी उत्तर दिलंच, पण धनंजय मुंडे यांनाही तोच प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी पंकजा मुंडेंना हसत हसत टोला लगावला.
नेमकं काय घडलं त्याबद्दल काय सांगा?
त्यांना बोल.
अप्रत्यक्ष म्हणताय तुम्ही. आम- आम- इथे साहेबांनी ज्या यादी पाठवली होती ज्या लोकांची, त्या यादीतले सर्व उपस्थित होते. बाकी आम्हाला कल्पना नाही.
मुंडे साहेब, तुम्ही बोललात त्या विषयावर?
माझं म्हणजे ते एकंदर त्यांच्या पक्षाशी
नाही नाही पण आ- मला जेव्हा ते
नेमकं काय घडलं त्याबद्दल काय सांगा?
त्यांना बोल. अप्रत्यक्ष म्हणताय तुम्ही. आम- आम- इथे साहेबांनी ज्या यादी पाठवली होती ज्या लोकांची, त्या यादीतले सर्व उपस्थित होते. बाकी आम्हाला कल्पना नाही.
मुंडे साहेब, तुम्ही बोललात त्या विषयावर?
माझं म्हणजे ते एकंदर त्यांच्या पक्षाशी
नाही नाही पण आ- मला जेव्हा ते.